मुंबई मेट्रो तीन ॲक्वा लाईन मुंबईकरांसाठी प्रवासात क्रांती. वरळी ते कफ परेड प्रवास आता फक्त पंधरा मिनिटात. होय, अगदी खरं. ट्रॅफिक सिग्नल आणि पावसाची चिंता आता इतिहास जमा. आज उद्घाटन झालेली ही मुंबईची पहिली पूर्णपणे भूमिगत मेट्रो लाईन दक्षिण मुंबईपासून उपनगरापर्यंत वेगाची नवी दिशा देणार आहे. आरे ते कुलाबा या सत्तावीस स्थानकांच्या मार्गावर प्रवास फक्त एका तासात पूर्ण होणार आहे. प्रत्येक ट्रेनमध्ये आठ डबे असून सुमारे पंचवीसशे प्रवासी आरामात प्रवास करू शकतील. मेट्रोचा कमाल वेग पंच्याऐंशी किलोमीटर प्रति तास असणार आहे. म्हणजेच आता मुंबईचे जीवन होणार आणखी वेगवान. भाडे: फेज वन आरे बी के सी दहा ते पन्नास रुपये, फेज टू आरे ते आचार्य अत्रे रुपये साठ, पूर्ण मार्ग आरे ते कुलाबा रुपये सत्तर. तिकीट बुकिंग अतिशय सोपे. Metro Connect three app, station counter, ticket machine, Q R code, RuPay आधारित N C M C card किंवा Mumbai एक कार्ड वापरून काही सेकंदात तिकीट मिळवा. ॲक्वा लाईन थेट SEEPZ, M I D C, B K C, Worli fort आणि कफ परेडसारख्या मोठ्या व्यावसायिक केंद्रांना जोडते. भूमिगत प्रवास असल्यामुळे ट्रॅफिक नाही, विलंब नाही, फक्त आरामदायक वेळेवर आणि जलद प्रवास. मुंबई मेट्रो तीन ही फक्त एक मेट्रो नाही, ती आहे आधुनिक, वेगवान आणि स्मार्ट मुंबईचे नवे प्रतीक. तर तयार आहात का या नव्या रफ्तारीच्या प्रवासासाठी?